पृथ्वी स्वतःभोवती फिरती आहे, त्यामुळं वारे निर्माण होत आहेत. या सगळ्याचा परिणाम म्हणून समुद्रामध्ये, विशेषतः महासागरांमध्ये ओशनिक करंट्स तयार होतात. उष्ण पाण्याचे प्रवाह, थंड पाण्याचे प्रवाह. अर्थात त्याचा संबंध सूर्याच्या उष्णतेशी, पृथ्वीच्या फिरण्याशी आणि जो वारा वाहतो त्याच्याशी असतात. पण अल्टिमेटली काय दिसतं आपल्याला, तर समुद्रामध्ये ते जे प्रवाह आहेत, काही ठिकाणी उष्ण पाण्याचे, काही ठिकाणी थंड पाण्याचे. आणि मग एका भागामध्ये जर उष्ण पाण्याचे प्रवाह हे जर जास्त प्रमाणात असतील तर स्वाभाविकपणे तिथलं तापमान हे जास्त असणार. तिथं जर थंड पाण्याच्या प्रवाह उष्ण प्रवाहांचा प्रभाव असेल तर ते थंड होणार. अशाप्रमाणे ते होत असताना या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून आपल्याला काही ठिकाणचं तापमान जास्त, काही ठिकाणचं तापमान कमी, आणि त्याच्यातूनच मग हे तुम्हाला El Nino, La Nina किंवा आपण I O डीबद्दल जे बोललो आपल्या हिंदी महासागरामध्ये इंडियन ओशन डायपोल, त्याचं सुद्धा हाच घटक आहे.
हो हो बद्दल
सो हे असं सतत पृथ्वीवर चालू असतं, महासागरांमध्ये तर प्रचंड प्रमाणात सुरू असतं.
चालू.
त्यामुळे ही प्रक्रिया चालू होते आणि त्याचा परिणाम म्हणजे हे सगळ्याचं मूळ कुठे आहे तर ते सूर्याकडे आहे.